सावनेर तालुक्यातील खापा पाटण सावंगी मार्गावरील निरंजन नाल्याच्या पुलावरून पाण्याची पातळी ओलांडल्यानं हा मार्ग तब्बल 3 तास बंद होता. खापा परिसरामध्ये शनिवारला सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं नदी नाले ओव्हरफ्लो होऊन वाहत असल्याने खापा पाटण सावंगी मार्गावर निरंजन नाल्याच्या पुलावरून दुपारनंतर पाण्याची पातळी ओलांडल्यानं जवळपास 3 तास वाहतूक ठप्प होती. त्यामुळे वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. काही नागरिकांनी पुलावरून पाण्याची पातळी ओलांडली असताना सुद्धा जीव धोक्यात टाकून तासन तास वाट बघत बसण्यापेक्षा पुलावरून वाहन काढत असल्याचं चित्र दिसून आलं. या पुलावरून पाण्याची पातळी ओलांडल्यानं नागरिक जीव धोक्यात टाकून वाहनं काढत होते, पण नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मात्र खापा पोलिसांचे कोणतेही पथक या पोलीस शिपाई दिसून आले नाही. येथून जवळच अर्धा किलोमीटर अंतरावरच खापा पोलीस स्टेशन असताना या बाबींची खापा पोलीस प्रशासनाला माहिती नव्हती का, असा प्रश्न सामान्य नागरिकांनी उपस्थित केला. खापा पाटण सावंगी मार्गावरील निरंजन नाल्याचा हा लहान पूल आहे. त्यामुळे या पुलावरून 3 तास जरी मुसळधार पाऊस पडला की पुलावरून पाण्याची पातळी ओलांडली जाते. खापा तसेच परिसरातील नागरिकांना नागपूर येथे जगण्याचा एक मेव मार्ग म्हणजे हाच आहे. या पुलावरून पाणी असल्यास खापा येथील नागरिकांना नागपूरला जाण्याकरिता 8-10 किलोमीटरच्या फेरा घेऊन सावनेरवरून जावं लागतं. या मार्गावरील लहान पूल असल्यामुळे नागरिकांना पुलावरील पाण्याची पातळी कमी होईपर्यंत तासन तास वाट पाहावी लागते. या नाल्यावर मोठा पूल बांधण्यात यावा अशी मागणी खापा परिसरातील नागरिकांनी कित्येकदा करूनही मात्र लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होते. प्रशासनाने मात्र याकडे विशेष लक्ष देऊन खापा पाटण सावंगी मार्गावरील निरंजन नाल्यावर मोठा पूल बांधण्यात यावा अशी मागणी खापा परिसरातील नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.